ड्रॉपिंग कसं आहे तुम्हाला सांगतो. साधा सिंपल आहार ते उत्ताप्पा. आता फायनल पोहोचलो निगडीत. तर तर मंडळी पिकअप कसा असतो बघा, जे बंधू असू देत भगिनी असू देत.
ऐंशी नव्याण्णव
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता सध्याचा रूट आहे ते कोल्हापूर ते पुणे आणि आम्ही आहे आता छत्रपती संभाजीनगर कोल्हापूर टू. आता पिकअप चालू होणार आहे. अय, काय विशेष किरण सरकार, आता ही काय तुम्हाला शर्ट एक बघितली जाचीला.
काय नाही इकडं आज आलो तुम्हाला भेटायला.
हे तुमचं गाव कुठलं?
बैलहोंगल.
हा, बेलहोंगल कर्नाटक.
बैलहोंगल. हा, तुम्हाला भेटायला तिकडनं एवढं लांब नाही आलं इकडे.
अच्छा, लांब न कुठं आलाय का आम्हाला जाईत बोलायचं नाही.
कुठे
एवढ्या लांब, एवढा मोठा माझा चाहता बेस, एवढ्या लांब कसं काय आला?
आलं इकडे भेटायला? ते तरी इकडे अपोजिटला असतं ना इकडे. तुम्ही भेटत नाही कधी इकडे.
कुठं आता आपली भेट कधी होत्या नाही होत्या कसं कळायचं?
तुम्ही भेटत नाही त्यामुळे तिकडनं लांब नाही आलं.
लांब ना आलो म्हणजे आता काय, हा
गाडीवरनं सुटी करून इकडे आलं तुम्हाला बघ- गाडीवरनं सुटी करून तुम्हाला बघायला आलं.
काय सांगताय?
होय खरं.
मग आहे की राव, टांग्यात विषय आहे. येता काय पुण्याला?
नाही नाही इकडे पुण्याला संध्याकाळी इकडे नाही.
पलीकडे हात काढा, नुसतं इथं पुढं पुढं थांबाय सांगायचं माणसाचं. गाडी उतरण मारणार आहे. हो, हात काढा, काढला का हात? काय आहे की युटर्न मारा इथं कुठे चान्स पण नाही जवळ, त्यामुळे चौकातनच मारायला लागतो हॉटेल इंदिरा सागर. आता इथं प्रॉब्लेम येते सगळ्यांनाच, काय करायचं, नाईलाज असतो. किरण सरकार बरोबर का तू? हा
इलाज नाही त्याला, इलाजच नाही.
हा इलाज नाही. रामबाण इलाज काय आहे का तुमच्याकडे? पुढे या, पुढे या.
कावनाकर दोन,
हा
प्रसाद हॉटेल एक आणि कराडला दोन.
बर. अरे हो हो, कसलं फास्ट झालो. काय कोणालाच गांभीर्य नाही. चालवा गाड्या या उरावणी पाडू. छत्रपती संभाजीनगरवरून पिकअप चालू झाल्यानंतर अय काय तर मंडळी पिकअप कसा असतो बघा. जे नवीन आहेत म्हणजे जे सबस्क्रायबर बंधू नवीन आहेत, बंधू असू देत भगिनी असू देत, तर त्यांना सांगू इच्छितो की आपल्या गाडीचा पिकअप कसा असतो. तर छत्रपती संभाजीनगरवरून बस सुटते, पहिला पिकअप तिथं, दुसरा हॉकी स्टेडियम, तिसरा एन सी सी भवन, चौथा सायबर, पाचवा टेंबलाई नाक्याला असला तर ठीक, आणि सहावा इथं आता आपण आलो ते कावळे नाक्याला. तर आता विषय काय आहे की इथून पुढचा पिकअप कसा असतो, अयोध्या हॉटेल, त्यानंतर महाराजा हॉटेल, परत मुक्त सैनिक आणि तावडे हॉटेल सांगलीफाटा. तर हे पिकअपचे पॉईंट आहेत जे नवीन सबस्क्रायबर बंधू भगिनी आहेत तर त्यांना तो सांगू इच्छितो की हे इथून पिकअप चालू होतो आणि टायमिंग आहे दोन तीसचं छत्रपती संभाजीनगरवरून. आणि आता वाजलेत बरोबर दोन पन्नास. आम्ही आलेलो आहे इथं आमच्या ऑफिसला, म्हणजे नाकोडा ऑफिसला. हे तिथं समोर ऑफिस आहे, तुम्ही ऑनलाईन वगैरे बुकिंग करू शकता किंवा ऑफिस थ्रू केलं तर एकच नंबर. कारण कसं आहे, काय प्रॉब्लेम झाला तर आपलं बरं असतं, म्हणजे दोन्ही पण दृष्टिकोनातून. आजकाल बघताय तुम्ही मागल्या पण व्हिडिओ ते का सांगितलेलं, पण रेटिंग आणि रिव्ह्यू बघून शक्यतो करून रेटिंग आणि रिव्ह्यू बघून बस बुकिंग करत जावा. तर आता इथून काय डायरेक्ट आता चालू करूया हायवेलाच. मध्येच थांबलाय बघा माणूस टू व्हीलर घेऊन, साईडला घेऊन थांबायची.
चला तर मंडळी, आज रस्त्याची पोझिशन पण बघूया. मागल्या व्हिडिओत तुम्हाला बोलल्याप्रमाणे सध्याचा व्हिडिओ हा कोल्हापूर टू पुणे रस्त्याचं काम कुठंपर्यंत आलंय आणि रस्त्याची आत्ताची कंडिशन काय आहे आणि किती वेळ लागतो, रस्ता होताना एवढे दिरंगाईनं काम का व्हायला लागलंय हे सर्व जाणून घेऊया. कोल्हापूर ते पेठनाका रस्त्याचं काम फास्ट व्हायला लागलंय. म्हणजे आता जसा पहिला वेळ लागायचा तसंच कोल्हापूर ते पेठनाका आरामशीर तेवढ्याच टायमिंगमध्ये गाड्या यायला लागल्या त्या. मातून पेठनाक्यापासून पुढं काळ्या मातीची शेती भरपूर आहे, त्यामुळं काय होतंय की ज्यावेळेस रस्ते बांधणे असू दे किंवा मोठे ब्रिज उभारताना असू दे, धर लागत नाही लवकर, त्यामुळे ही दिरंगाई व्हायला लागल्या. आणि पेठनाका टू कराड किंवा नागठाण्यापर्यंत तुम्ही बघताय की चढ उतार जास्त आहे आणि पेठनाका ते कोल्हापूर म्हणजे मागचा प्रवास बघितला तर सपाटी भरपूर आहे, त्यामुळे तिथंपर्यंत काम उरकत आले. पेठनाका ते नागठाण्यापर्यंत काम दिरंगाईनं का चालू आहे? आजूबाजूला एरिया कंजेस्टेड, दुसरी गोष्ट म्हणजे साईडला जी शेती आहे ती सगळी पिकाऊ असल्यामुळं बऱ्याचशाच ठिकाणी असं आहे की रस्त्याला ट्रॅफिक भरपूर का लागतंय, तर हे आता वाटावर तुम्ही बघताय की आता आजूबाजूनं चान्सच तर पाहिजे गाड्या काढायला किंवा वाहतूक मोकळी वाहतुकीची कोंडी सोडवायला, त्यामुळे हे सगळा हे प्रॉब्लेम आपल्याला म्हणजे प्रत्येकालाच अनुभवायला मिळतोय. असं बऱ्याच ठिकाणी झालंय की जेवढ्या लवकर रस्ता होईल तेवढा रस्ता तो घायला पण येतो. दिरंगाईनं का होईना पण एकदाचा रस्ता झाला की पुढली वीस पंचवीस वर्षे तर काय बघायला लागायचं नाही असं मला तर वाटतंय. आता बघू, शेवटी सगळी आहेतच.
दिवस कोणता का असाना ठराविक ठिकाणी ट्रॅफिक हे ठरलेलंच असतं. म्हणजे आपण आता सध्या तर आहे ते नांदलापूर फाट्यावर. इथूनच बघा ब्रिज स्टार्ट होतो आणि तो संपतो कृष्णा नदी पार केल्यानंतर म्हणजे वारुंजी फाट्याला. असं ऐकण्यात आलं आहे की भारतातील सर्वात मोठा पहिला नॅशनल हायवेवरचा ब्रिज म्हणून कराडला बांधला जाणारा ब्रिज आहे, त्याची गणना केली जात आहे. म्हणजे इतर ठिकाणी मोठे प्रोजेक्ट असतीलच. थांबा जरा, ह्याचं काय चाललंय बघा. खेळ बाबा खेळ, तू पोकल्यांना फुटबॉल खेळायला लागलाय तो दगडा संघ. टीम वर्कमध्ये काम करताना असते एखादं तसलं. नांदलापूरपासून ब्रिज उचलला गेला आणि इथून पुढं बघा मेन ब्रिज चालू होतो. आता इथून नदीपर्यंत जवळजवळ बघा साडेतीन किलोमीटर ब्रिज असावा असं मला तर वाटतंय. बरं, याला टेक्नॉलॉजी वापरल्या ती एल अँड टी या कंपनीनं. आता ह्याचा विषय कसा आहे की आपण जसं ताण काढतो तसे ह्याच्यामधून म्हणजे वर जे तुम्हाला दिसते ते आता याला काय म्हणतात इंजिनिअरिंगच्या भाषेत ही मला पण एवढं काय त्यात डीपमध्ये नॉलेज नाही, पण ह्याचा ताण काढलेला आहे आणि त्याचा वड अशी दिली आहे की आपण जसं सस्पेन्शन होतं तसे बघा पूर्ण वाहनं वरल्यावर तरंगत जाणार. आणि हे जिथं बीमवर टेकविलेत म्हणजे आपण जे आडवं काय म्हणतात आता ही मला पण काही येणं झालंय, त्या बीमवर सुद्धा हायड्रोलिक बसवलेत. म्हणजे दोन्हींच्या मधलं सस्पेन्शन जास्त प्रेशर आलंय की त्या हायड्रोलिकवर ॲडजस्ट होऊ शकतं. ज्यावेळेस रस्त्याचं काम होईल आणि ब्रिज शंभर टक्के चालू होईल त्यावेळी नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टींची पूर्तता करतो. सध्या तरी आपण पुढचा आढावा घ्या म्हणजे कराड पास केल्यानंतर बघा असे जिथं असा प्लेन रस्ता आहे तिथं बघा रुंदीकरणाचं काम चालू आहे, म्हणजे एक लेन फक्त वाढवायचं चालू आहे, त्यामुळे सिंगलच लेन त्यांनी चालू ठेवलेली आहे. आणि कधी कुठे ट्रॅफिक लागेल हे अजिबात सांगता येत नाही. तुमचं कसलंही इमर्जन्सी काम असू दे आणि काही विषय असू देत तर ह्या ट्रॅफिकच्या भरवशावर अजिबात पुढल्या कामाचा अंदाज देऊ नका. आणि आता ही असं ट्रॅफिक आहे की एकदा अडकलं की दोन अडीच तास जातात, जिथं एक तासाचं रनिंग असतंय. हे फक्त अलीकडलंच सांगितलं, अजून सातारा पास करून झाल्यानंतर आणि पुढं ट्रॅफिकचा विषय आहे ती ते आपण पुढं बघूयाच. जेव्हापासून पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये काम करतोय तेव्हापासून बघा नवीन चेहरे आणि त्यासोबतच नवीन अनुभव सुद्धा काही काही असे मिळतात की आता ते मी समोर बघाच. आता सध्या आपण आहे ते आतेजवळ. तसं कराड पास केल्यानंतर छोटे मोठे डायव्हर्जन आहेत, पण एवढं काय म्हणावं असं ट्रॅफिक लागत नाही. इथून पुढं बघा खरं ट्रॅफिक म्हणलं असं तर चालेल, कारण की इथून सुरुवात होती नागठाण्याच्या ट्रॅफिकची. असं रस्त्याला दररोज काही ना काहीतरी होत असतं. सुदैवानं आज कुणाची जीवितहानी झाली नाही. आणि आता पाक नागठाण्यापर्यंत येऊन सुद्धा बघा ट्रॅफिक कुठं पण लागलंच नाही. बरं, ट्रॅफिकचा विषय असतो घावडावाचा. आज शनिवार असून सुद्धा मागल्या शनिवारी बघा इथं फुल जाम होतं, आज पूर्ण नागठाणे मोकळा आहे. आता नागठाण्याच्या पुढं लास्टचं ब्रिजचं काम चालू आहे, तिथे एक लास्टचं डायव्हर्जन पण आहे, तेवढं पास केल्यानंतर बघा डायरेक्ट वेळेच्या नवीन बोगदा करायचा चालला आहे, तिथंच डायव्हर्जन चालू होतंय. पहिला एन एच फोर हायवे दोन हजार साली बनवलेला, त्यानंतर बरोबर पंचवीस वर्षानंतर बघा आता हायवे बनवायचा योग आला. म्हणजे अजून पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा पंचवीस वर्षाच्या अलीकडेच येईल सोडा, कारण की वाढती लोकसंख्येचा अभ्यास करायला गेलं तर या दहा बारा वर्षात डबल रस्ता आहे तसा वाढवायला लागणार. आणि या एन एच फोरला एच अठ्ठेचाळीसला पॅरलल हायवे शक्तिपीठ हायवे म्हणून एक नवीन रस्ता आखायचा चाललेला आहे. त्या हायवेवरून एक सांगू इच्छितो की कोण कशी पण अफवा उठवायला लागले, कोण म्हणते आमचं मार्केट जाणार, कोण म्हणते आमची शेती जाणार, आमच्या पिकावर जमिनी जाणार. तर रस्ता गेलेला कधीही चांगलाच असतो. रस्त्याला जमिनी अक्वायर होत असतील तर अवश्य करू देत. आता उदाहरण एक घ्या की ज्यावेळेस हा रस्तासुद्धा नव्हता त्यावेळेस बघा आणि आत्ताच्या कारकिर्दीमध्ये बघा की रस्ता झाल्यापासून किती माणसांची प्रगती झालेली आहे. आता कोणतरी म्हणतील की तिकडचा रस्ता झाला म्हणजे इकडच्या रस्त्याला मार्केट कमी येणार, तर तसं अजिबात काही नसतं. कारण की ह्या एकमेव असा हायवे आहे की तीन मेट्रो सिट्या अटॅच करणारा, मुंबई, पुणे आणि बेंगलोर. आणि इथून पुढे शक्तिपीठ हायवे मंजूर येऊन त्याला परत पूर्णत्वाकडे जायला चार ते पाच वर्ष लागतील. असो, आपण सध्या मेन हायवे जो आहे तो एन एच फोर या रस्त्यावर जो ट्रॅफिक आणि टायमिंग काय आहे त्याच्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. शनिवार असला की हे सगळे गावाकडे येतात, त्यामुळे जाताना बघा रस्त्याला कोण सुद्धा नसतंय. आज माल वाहतूक गाड्या सुद्धा कमी होत्या. आता डिझेल भरून बघा आज लवकर आली गाडी हॉटेलला.
तर मंडळी आज उपवास पण होता आणि आज लाईटलीच म्हणजे साधा सिंपल आहार ते उत्ताप्पा आणि थोडा भात. यातलं काही एवढं मागवलं म्हणजे त्यांनी दिला आहे पण एवढा काय खाणार नाही. उत्ताप्पा आणि भात आणि मस्तपैकी इकडे कंडक्टर आहे जो पराग, त्यांना आपलं ते नॉनव्हेज प्रेमी आहे, आम्ही आपलं व्हेज. तर घेतो जेवून आणि यानंतर काय आता इथनं पुढं बघूया पुण्यात आता काय काय होतंय आणि कसं कसं होतंय दरम्यान आता बघू. तर या जेवायला.
जेवण वगैरे करून झाल्यानंतर बरोबर हॉटेलपासून दहा किलोमीटरवरच तसं घाटाच्या अलीकडलं आणि घाट पास केल्यानंतरचं गाव म्हणून वेहेगावची प्रसिद्धी सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तिथंच आता हे नवीन बोगद्याचं काम पण चालू आहे आणि त्यामुळेच इथं डायव्हर्जन पण दिलेलं आहे. भविष्यात बघा पूर्णत्वाकडे काम गेलं तर नवीन दोन बोगदं, हा एक बोगदा आणि ज्यावेळेस आपण घाट चढतो तो खंबाटकी घाट, असं एकूण चार रस्ते सगळ्यांना वापरायला मिळणार आहेत. आणि कालच्या रविवारीच बघा सुरूर फाटा ते इथंपर्यंत ट्रॅफिक एवढं जाम होतं की दोन ते अडीच तास पब्लिकचे गेलेत.
पारगाव खंडाळा पास केल्यानंतर शिरवळ पास करून बघा भोर फाट्याला ट्रॅफिक लागायचं, पण नवीन ब्रिज झाल्यामुळं ते सुद्धा ट्रॅफिक क्लिअर झालं. म्हणजे ते एक अर्धा ते पाऊण तास वाच, तसा जास्तच वेळ लागत होता, पण मी कमी सांगितला, तो पण वेळ वाचला. आणि त्यानंतर बघा डायरेक्ट मग आधीमध्ये ट्रॅफिक कुठंच लागत नाही. खेड शिवापूरच्या अलीकडे बघा काळूबाईचं मंदिर आहे, ते पास केल्यानंतर ही एक नवीन डायव्हर्जन, म्हणजे तसं जुनंच आहे, खूप दिवसापासून या रस्त्याचं म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे. आता ते कधी होतंय काय माहीत नाही, पण इथून जर का ट्रॅफिक लागलं तर ते ट्रॅफिक पूर्ण खेड शिवापूरचा टोल नाक्यापर्यंत असतंय. शनिवार रविवार तर शंभर टक्के टोल नाका जाम असतो फुल. टोल नाका पास केल्यानंतर खेड शिवापूर गाव लागतंय बघा, तिथं नवीन ब्रिज झाला आहे. त्या ब्रिजची लांबी किती आहे बघा. आता ती तशी का केली ही मला पण माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कधी कधी तुमच्या बाबतीत सुद्धा बघा असा प्रसंग आला असेल की पुण्यापर्यंत तर तुम्ही सुखरूप आला असा, मात्र ह्या ब्रिजपासून ते नवले ब्रिज किंवा पूर्ण पुणे पास होईस्तोवर बघा ट्रॅफिक लागतं. तर ते कशामुळं, तर टायमिंग कसं असतंय पुण्याचं, संध्याकाळी पाच ते नऊपर्यंत एवढं पब्लिक बाहेर असते, म्हणजे ऑफिस वर्ग घरी जाण्याच्या नादात असतो, त्यामुळं फुल सिटी जाम असते. बरं आता त्या पण ट्रॅफिकची चिंता मिटली, कारण की बायपास आणि कुठं तर नवीन बनवायचं चाललेलं आहे. नक्कीच तुम्हाला माहीत असेल तर सांगा. आणि एक सांगायचं झालं तर एवढे अपघात या नवले ब्रिजला होऊन सुद्धा बघा हे लेफ्ट साईडला जे पार्किंग दिसतंय ते आता योग्य आहे का अयोग्य आहे ही मला पण माहीत नाही, पण सर्रास बघा दररोज या ठिकाणी गाड्या उभ्या असतात. म्हणजे असा प्रसंग पुन्हा एकदा यावा अशी सगळ्यांची इच्छा असते काय काय माहीत नाही. मी एक माझं मत तुमच्या पुढं मांडलं. काय आहे संकट काय सांगून येत नाही, पण रिस्क का घ्यावी असे एक माझं तर मत असतं. दरम्यान आता आमचं ड्रॉपिंग चालू झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणेच आपलं लवकर गाडी आली, मात्र पुणे सिटी फुल जाम लागली. आता पुण्यातलं ड्रॉपिंग म्हणलं असा तर व्हिडिओच्या शेवटला नक्कीच बघा. भेटूया डायरेक्ट निगडीत.
मंडळी आता फायनल पोहोचलो निगडीत. तर आत्ताच पुण्यापर्यंत तर तुम्ही मगाशी बघितलं तर ट्रॅफिक लागलेलं वगैरे म्हणलं शेवटच्या जाग्यावर गेल्यावरच करूया. तर आता ड्रॉपिंग कसं आहे तुम्हाला सांगतो. नवले ब्रिजवरून कात्रज, त्यानंतर भारतीय हॉस्पिटल, भारतीय विद्यापीठ, परत पद्मावती, स्वारगेट, दांडेकर पूल, त्यानंतर गाडी एफ सी रोडवरून छत्रपती शिवाजीनगरला येते. आणि जुन्या हायवेनं म्हणजे संगमवाडी ब्रिजच्या खालून जुना हायवे पकडते. आता ह्या दरम्यानचं ड्रॉ-, ड्रॉपिंग कसं आहे, एकतर खडकी दरम्यान दापोडी, बोपोडी, नाशिक फाटा, म्हणजे मेन लोकेशन तुम्हाला सांगतो नाशिक फाटा, नाशिक फाटा झाल्यानंतर पिंपरी चिंचवड स्टेशन, आकुर्डी आणि लास्ट स्टॉप निगडी. आता अडीचची गाडी पोचली आता दहा वाजता, वाजले झाले साडेसात तास. आता कसा हिशेब असतो बघा, म्हणजे अडीच वाजल्यापासून सव्वा तीनचं टायमिंग आहे सांगली फाट्याचं, म्हणजे गेला इथं जवळजवळ पाऊण तास. आणि
पुण्यात ड्रॉपिंग करताना दीड पावणे दोन तास मोडते. म्हणजे झालं किती, ही दीड तास आणि ती अडीच तास, ती पाऊण तास, म्हणजे सरासरी सव्वा दोन ते अडीच तास गेले तिथं. आता या दरम्यान रस्त्याला कुठं आज ट्रॅफिक लागलं नाही योगायोगानं दहा पंधरा मिनिटाचं तेवढं चालतं नॉर्मली, तो रस्ता आहे म्हणल्यावर. ह्या दरम्यान आता समजा जर कधी कधी ट्रॅफिक जास्त लागलं तर इकडे टायमिंग वाढतं. आता एक मॅक्झिमम तुम्हाला रेग्युलर सांगितलं अडीच तास एक्स्ट्रा कशामुळे, साडेसात तासातलं अडीच तास वजा केलं तर बघा पाच तास लागतात नेट ट्रॅव्हलिंगला. मी मागल्या एका शॉर्टमध्ये बोललोय की पाच तासाचा प्रवास कोल्हापूर टू लास्ट स्टॉप, म्हणजे कोल्हापूर ते पुणेला पाच तासाचा प्रवास. आता ज्यावेळेस हायवे होईल त्यावेळेस तर नक्कीच तो साडेतीन तीन साडेतीन चार तासावर येईल, एका तासाचा डिफरन्स पडेल असं मला तर वाटतंय. तर थांबतो इथंच मंडळी. आणि उद्या जो ब्लॉग आहे तो पुणे टू कोल्हापूर नक्कीच करतो. आणि जर का आणि काही कंटेंट वाटतील की बाबा आणि एक दोन तीन ब्लॉग बनवा तर नक्कीच सांगतो. काय कंटेंट चेंज असला तर बरा असतो. तर धन्यवाद घेतो, रामराम घेतो. नक् नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, धन्यवाद, thank you.